नमस्कार. परमपूज्य श्री वासुदेवानंद सरस्वती म्हणजेच टेंबे स्वामी यांनी रचलेल्या घोरकष्टोद्धरण स्तोत्राचा चवथा मंत्र आज आपण जाणून घेणार आहोत आणि तो म्हणायलाही शिकणार आहोत. हा मंत्र असा आहे: नान्यस्त्राता नापि दाता न भर्ता त्वत्तो देव त्वं शरण्यो कहर्ता कुर्वात्रेयानुग्रहं पूर्णराते घोरात कष्टात उद्धरास्मान् नमस्ते. आधीच्या मंत्रामध्ये आलेली अनन्य भक्तीची भावना या मंत्रामध्ये पुन्हा एकदा आली आहे आणि म्हणून इथे दत्तगुरूंना नान्यस्त्राता असं म्हणलंय. म्हणजे तुझ्याशिवाय, तुमच्याशिवाय आम्हाला कुणीही तारण करणारा नाहीये. तसंच नापी दाता म्हणजे तुमच्याशिवाय आम्हाला कुणी देणारा सुद्धा नाहीये. न भरता, भरता म्हणजे भरण पोषण करणारा, त्यामुळे आम्हाला देणारेही तुम्हीच आहात, आम्हाला तारणारेही तुम्हीच आहात. त्यानंतर आणखीन एक शब्द वापरलाय तो म्हणजे अकहर्ता. अक म्हणजे दुःख, जे सुख नाही ते म्हणजे दुःख, आणि हे दुःख हरण करणारे असे तुम्ही आहात. या मंत्रामध्ये वापरलेलं आणखीन एक विशेषण असं की पूर्ण राते असं विशेषण दत्तात्रेयांना वापरलंय. पूर्ण रात म्हणजे शून्य. पूर्ण रात हा शब्द अमावस्येसाठी सुद्धा वापरला जातो. परमात्म्याचं स्वरूप सांगत असताना तो सगळीकडे आहे, तो सर्वत्र भरलेला आहे, पण तरीही तो कुठेही नाही असं सांगितलं जातं. आणि त्यावरून शून्य असणं, काहीही नसणं म्हणजेही त्याचं असणं आहे, हे अधोरेखित करण्याकरता ही कल्पना इथं आली आहे. अतिशय सोपा आणि काही भावना, काही अर्थ आधीच प्रकट झाला आहे अशा पद्धतीचा हा मंत्र आहे. आपण आता हा मंत्र म्हणूया. याच्या पहिल्या ओळीतला पहिला पाद असा आहे: नान्यस्त्राता नापि दाता न भरता, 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 त्वत्तो देव त्वं शरण्यो कहर्ता, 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 त्वत्तो देव त्वं शरण्यो कहर्ता नान्यस्त्राता नापि दाता न भर्ता त्वत्तो देव त्वं शरण्यो कहर्ता नान्यस्त्राता नापि दाता न भर्ता त्वत्तो देव त्वं शरण्यो कहर्ता नान्यस्त्राता नापि दाता न भर्ता त्वत्तो देव त्वं शरण्यो कहर्ता नान्यस्त्राता नापि दाता न भर्ता त्वत्तो देव त्वं शरण्यो कहर्ता कुर्वात्रेयानुग्रहं पूर्णराते कुर्वात्रेयानुग्रहं पूर्णराते कुर्वात्रेयानुग्रहं पूर्णराते कुर्वात्रेयानुग्रहं पूर्णराते कुर्वात्रेयानुग्रहं पूर्णराते घोरात कष्टात उत्तरास्मान् नमस्ते घोरात कष्टात उत्तरास्मान् नमस्ते घोरात कष्टात उत्तरास्मान् नमस्ते. कुर्वात्रेयानुग्रहं पूर्णराते घोरात कष्टात उत्तरास्मान् नमस्ते. कुर्वात्रेयानुग्रहं पूर्णराते घोरात कष्टात उत्तरास्मान् नमस्ते. कुर्वात्रेयानुग्रहं पूर्णराते घोरात कष्टात उत्तरास्मान् नमस्ते. नान्यस्त्राता नापि दाता न भर्ता त्वत्तो देव त्वं शरण्यो कहर्ता कुर्वात्रेयानुग्रहं पूर्णराते घोरात कष्टात उत्तरास्मान् नमस्ते. संतांनी वेळोवेळी सांगितलेली गोष्ट या मंत्रामध्ये पुन्हा एकदा आली आहे, ती म्हणजे आपण जोपर्यंत आपला सर्व भार भगवंतावर घालत नाही, तुका म्हणे घालू देवावरी भार, आणि अशी जेव्हा आपण कृती करतो की माझी सर्व चिंता तो करेल, फळ काय द्यायचं ते तो बघेल, पण मी मात्र प्रयत्न 100% करेन, त्यावेळी येणारी जी अवस्था ती या मंत्रामध्ये आली आहे. आणि म्हणून भगवंताला म्हणलंय की तुझ्याशिवाय आम्हाला कुणीही तारणारा नाही, कुणीही देणारा नाही आणि कुणीही आमचं पोषण करणारा नाहीये. तू एकच काय तो देव आहेस आणि आम्ही तुला शरण आलो आहोत, कारण तू दुःखांचा परिहार करणारा आहेस. आणि अशा अत्रेया, तुम्ही आमच्यावरती अनुग्रह करा आणि आमच्या पुढे असणाऱ्या या संकटांमधून, या कष्टांमधून तुम्ही आमचा उद्धार करा. आम्ही तुम्हाला नमस्कार करतो. आज आपण या स्तोत्राचा चौथा मंत्र पाहिला. उद्याच्या भागात आपण पाचवा मंत्र पाहूया. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.